काय झालं शांते?
पद्मे, मी ठार बुडाले ग, फसले मी.
काय झालं शांता? ऑफिसात कुणी छेडछाड केली का? हां?
मी मुडदा पाडन की त्याचा.
अगं सांगशील तर कळेल ना. हां?
मी यांच्या ऑफिसात गेले होते, तिथं खंडीभर माणसं आणि बाया बी. काय बी कळना बघ मला. अग शिपाई होता तो शिपाई, आणि त्यो बी कर्ज बाजारी.
अगे खाता पिता रोगाची बारी आली व्हय तुला. अगं दोन घास ताटात पडत होत, चांगलं देशमुखीचं नाव होतं. आणि तो कोण काय असं ना, तुला काय ग फरक पडतो?
सतरा वर्ष संसार केला या माणसाशी, पर तो माणूस मला कळलंच नाही बघ.
तो आम्हालाही कळलाच नाही ग.
स्वप्नात पाहिले जे ते स्वप्न रंग होते, स्वप्नात पाहिले जे ते स्वप्न रंग होते, माझे मला न कळले ते अंतरंग होते.
आ शेखर कोण ग?
अगं तो नाही का शिवराम बरोबर आला होता बघ जामिनासाठी. सोसायटी, कर्ज.
तो वय.
अ चहा टाका आणि आम्ही खपायच्या आधी ते तांब्या भांडं आणून आदळा इथं.
आले आले.
हा तुम्ही बसो, आमचं येडं हाय आत. मिशीश हो आल्या थिर म्हणल्या बगर हालतच नाही.
या.
आपली सिस्टीमच आहे त्याची. <laughs>
बरं बरं, पण इथे तीन चार घरं सोडून ते सुभानराव राहतात ना?
ते जोडगे कंसात पाटील लिहितात.
हा हा, बरोबर, पाटीलच.
ते पंच्याण्णव, आम्ही शहाण्णव.
हा,
<laughs> म्हणजे अहो देशमुख, आम्ही देशमुख आहेत.
म्हणजे?
शहाण्णव शहाण्णव.
अच्छा अच्छा. अहो देशमुख काय, पाटील काय, कांबळे काय, सगळी माणसंच असतात.
<laughs> ए, तुमच्या आईला चहा संपला का बघूला पेटलं? हा हा या की जावा, तुम्हाला बघाय नाही आले ते.
आले आले.
सिस्टीम
तुमची ही सिस्टीम मला फारशी रुचलेली नाहीये बाबा.
नाही नाही, असेच सिस्टीम लागते तर कंट्रोल राहतो. बसता लात उठता बुक्की पाहिजे. सिस्टीम बरोबर आहे का नाही?
अहो पण मग सहजीवनाचं काय?
ते काय असते?
जाऊ दे, ते काही नसतंय, चालू द्या तुमचं.
हा तर मी काय सांगत होतो, सोबाने पंच्याण्णव, आम्ही शहाण्णव. एकदा जमिनीची कामं होऊ द्या, त्या सोबाण्याला नोकर म्हणून ठेवतो का नाही बघा. काय जंगतातील जमीन स्वस्तात घ्यायची, डेव्हलप करायची आणि विकायची, लय पैका मिळतो. हा नाही, तुम्ही तेवढं फंडाचं लोन मंजूर करा आणि ते सोसायटीचं बघा. आणि कसं आहे तेवढं जामिनाचं बी बघा.
फंडाच्या लोनचं बघतो, जामिनाचं नाही जमणार.
अहो प्लॉट देतो की तुम्हाला.
शिवराम बापू, येतो मी.
ओ ओ ओ ओ गेलं की हे.
किती जणांना फसवणार आहेस रे? हा, प्लॉट एने केला नसशीलच. देशपांड्यांना सुद्धा सांगितलं होतंस कंत्राट देतो म्हणून. पण आता लक्षात ठेव हं, ऍडव्हान्स मिळाल्याशिवाय अजिबात काम सुरू करणार नाही ते. हं
मायला तुमचं मॅरेज लावून दिलं तेच चुकलं. लगीन लावून द्यायला नाही पाहिजे होतं. ओढून घातलं असतं म्हणजे समजलं असतं.
हा, मी पद्मा हाय, शांता नाही.
म्हणजे अजून ज्योतीतच आहे वय?
अगं असू दे की, बरंच आहे, तेवढीच मदत होईल.
कसली ग?
अ, ते म्हणलं मला यांच्या जागेवरती नोकरी लागू शकते या.
कसली?
आता शिक्षण नाही म्हणल्यावर काय शिपायाचीच की.
मग चांगलं आहे की, तेवढंच चार पैसे नाही मिळणार वय?
हा, पण मी सांगून ठेवते, मी शिकणार हाय, त्याच्याशिवाय वरची पोस्ट कशी मिळेल?
Hello madam.
काय काय म्हणतायत नवीन सहकारी?
कसलं काय आणि कशाचं काय मॅडम?
आता तुमची अनुकंपा नाही म्हटलं, तुमची कृपा असल्यावर काय अशक्य आहे?
हा, अहो जशी आपली आज्ञा मॅडम, जशी आपली आज्ञा.
माझ्या आज्ञेला आता कोण विचारतंय?
<laughs> बस का आता किती खेचाल? हा,
त्या दिवशी तर फार रंगात आली होती स्वारी.
मागे एकदा शिवराम घरी घेऊन गेला होता मला.
हम्म
आता थोडीफार तरी मदत करावी लागणारच ना मॅडम.
हम्म नाही, मदतीपर्यंतच गाडी थांबली तर ठीक आहे.
चला आपण कॉफी घेऊ.
बस, फक्त कॉफीच
अ,
आणि काही नाही?
सँड सँडविच पण घेऊ.
सँडविच सुद्धा चालेल.
चला मग कॉफी बरोबरच घेऊ. या, अगदी वेळेत आलात.
यायलाच पाहिजे, माझंच काम आहे ना.
बोला, काय काम आहे?
मी काय म्हणते, वरची पोच नाही का मिळायची मला?
काय की तुमचं शिक्षण आड येतो.
असं किती लागणार?
मॅट्रिक तरी.
अरे बापरे, म्हणजे अजून चार पाच वर्ष.
नाही अहो, आता तुम्ही थेट मॅट्रिकची परीक्षा देऊ शकता. सतरा नंबर.
ते काय असतं?
अहो तो फॉर्म असतो ना सतरा नंबरचा, तो भरायचा आणि डायरेक्ट मॅट्रिकची परीक्षा द्यायची.
असं व्हय?
हा.
खूप चांगली माहिती दिलीत बघा तुम्ही, आभारी आहे, उपकार झाले तुमचे. आता मी मॅट्रिक होणार.
वा.
येते बर का.
अरे शिवरामा, असा कसा रे गेला माझा बाबा? आता मी काय करू ग? कोणाच्या तोंडाकडे बघायचं? अरे काय रे केलं हे, कसं व्हायचं यांचं? या पोरी बाळी कसं टाकून गेलास रे बाबा? अरे शिवरामा, असा कसा रे गेला मला सोडून? आता कसं व्हायचं माझं? माझ्या म्हातारीला कोण सांभाळणार रे? अगं आपल्याला एकट्याला सोडून गेला. अरे शिवरामा, असा कसा रे गेला तू? अगं आता आपण कोणाकडे बघायचं? आमचं कसं व्हायचं रे बाबा? माझ्या लेकरा बाळांचं कसं व्हायचं रे शिवरामा? अरे असं काय केलेलं तू?
मंडळी, हा प्रसंग खूप दुःखददायक आहे. माने आणि देशपांडेंच्या आयुष्यात जो धक्कादायक प्रसंग घडला त्या प्रसंगी तुम्ही इथे आलात त्याबद्दल तुमचे आभार. खरं तर मानायचे नसतात, पण तरी आभार. आम्ही तरी आहोतच, पण शेजारीही आहेत. तुम्ही इथे आल्याबद्दल तुमचे पुनश्च आभार.
झालं ते वाईटच झालं नाही का ग? पण त्यांच्या सवयी.
अगं हळू बोल ना जरा, लिव्हर खराब झालं होतं मग काय होणार?
प्रसंग काय आणि तुम्ही काय बोलताय? त्यांच्या बायकोला मुलीला आधार दिला पाहिजे आपण अशा वेळी.
अगदी बरोबर आहे. हं.
जरा गप राहावा की, देशपांडे बोलतात ना व.
ए शिवरामा,
जायचंय आपल्याला, उशीर होतोय.
होय होय.
माझ्या मते नमस्कार करा समध्यांनी आणि देशपांडे सांगून निघा.
अरे शिवरामा, असा कसा रे गेला माझा बाबा? आता मी काय करू ग? कोणाच्या तोंडाकडे बघायचं? अरे काय रे केलं हे? कसं व्हायचं यांचं? या पोरी बाळी कसा टाकून गेलास रे बाबा? अरे शिवरामा, असा कसा रे गेला मला सोडून? आता कसं व्हायचं माझं? माझ्या म्हातारीला कोण सांभाळणार रे? अरे शिवरामा, असा कसा रे गेला तू? अगं आता आपण कोणाकडे बघायचं?
बस, आता मी शिकणार, मॅट्रिक होणार.
आता या वयात कशाला ग शिकायला पाहिजे तुला?
अनुभवताना कडू हे घोट जीवनाचे, अनुभवताना कडू हे घोट जीवनाचे, एकटेच हळहळले, एकटेच हळहळले, ते अंतरंग होते, ते अंतरंग होते. शिखरावर पोचण्याची ही ओढ आभाळाची, शिखरावर पोचण्याची ही ओढ आभाळाची, यशातच विरघळले, यशातच विरघळले, ते अंतरंग होते, ते अंतरंग होते, ते अंतरंग होते, ते अंतरंग होते, ते अंतरंग.